हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश, वाहन खरेदी करणं, एखादं नवीन कार्य सुरू करणं यांसारख्या शुभ कार्यांसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयाला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयाचा सण साजरा केला जातो. दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाचा या वर्षाचा शुभ मुहूर्त काय आहे तो आपण बघूया. वैशाख शुक्ल तिथी शुक्रवारी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी शनिवारी अकरा मे रोजी मध्यरात्री दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया दहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मी नारायण आणि कलशाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच पासून दुपारी बारा वाजून अठरा पर्यंत आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार यामध्ये पूजा करू शकता. यंदा रवी योग सुद्धा जुळून आलेला आहे. आपण अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकता, कारण हा दिवस अतिशय चांगला आणि प्रभावी मानला जातो. या दिवशी कॅलेंडर न बघता तुम्ही शुभकार्य करू शकता. अक्षय तृतीयाला सोने, चांदी, दागिने खरेदी करू शकता, गाडी खरेदी करू शकता, जमीन, एखादा प्लॉट खरेदी करू शकता. तुम्ही कोणतंही शुभकार्य करू शकता. अगदी शक्य नसेल ना तर या दिवशी सोन्याचा एक मणी तुम्ही खरेदी करा. पण या दिवशी सोनं, चांदी, हिरा यापैकी छोट्यात छोटं अगदी खरेदी करावं, कारण जी ही गोष्ट खरेदी करतो ते अक्षय राहतं, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होत राहते. सोने खरेदी करण्याची संधी आपल्याला मिळत जाते. आता सगळेच सोनं खरेदी करू शकत नाही. अगदी साध्या आणि सोप्या अशा वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या शुभमुहूर्तावर जर आपण खरेदी आणल्या, या शुभमुहूर्तावर जर आपण घरी आणल्या, देवघरात त्याची स्थापना केली, घरात त्याचा उपयोग केला तर आपल्या घराची भरभराट होत राहते, धनधान्यामध्ये बरकत होत राहते, चहूबाजूने आपल्याला संधी प्राप्त होते. यासाठी धनप्राप्तीचे मार्ग दिसण्यासाठी, धनप्राप्तीचे मार्ग खुले होण्यासाठी आपण सगळ्यात स्वस्त आणि सर्वात जास्त लाभ करून देणाऱ्या या वस्तू आहेत.
सोनं तर तुम्ही एक मणी घ्या, जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून दहा किंवा वीस रुपयांचा खडे मिठाचा पुडा तुम्हाला खरेदी करायचा आहे. तुम्हाला बाजारामध्ये किंवा जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे तुम्हाला हे खडे मीठ मिळून जाईल. अगदी किराणा दुकानात सुद्धा, बऱ्याच ठिकाणी किराणा दुकानात सुद्धा अवेलेबल असतं, तिथेही तुम्हाला मिळून जाईल. पण या दिवशी खडे मीठ हे तुम्हाला आवर्जून आणायचं आहे. जर तुमच्या आसपास खडे मीठ नाहीच मिळालं तर तुम्ही साधे मीठ खरेदी केलात तरीही चालेल, पण या दिवशी तुम्हाला मीठ आवर्जून खरेदी करायचं आहे. त्यानंतरची पुढची वस्तू म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी तुम्ही लक्ष्मी नारायणाची मूर्ती किंवा फोटो तो तुम्ही आणू शकता. सत्यनारायण भगवानाचा फोटो या दिवशी तुम्ही नक्की आणा आणि प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करायला सुरू करा. सत्यनारायण व्रत हे दरिद्रता दूर करणारं व्रत आहे आणि या दिवशी साक्षात सत्यनारायणांना जर तुम्ही घरी आणलं, त्या फोटोची तुम्ही पूजा अर्चा केली, उपासना केली तर तुम्ही स्वतः बघाल, कितीही गरीब असू द्या, दुःख असू द्या, अगदी संकल्पयुक्त बारा पौर्णिमा म्हणजे एक वर्ष प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करा, बघा तुमचे दिवस कसे बदलतील. भगवान श्री हरी विष्णू नारायण तुमच्या घरी स्थिर राहतील. माता लक्ष्मी चंचल आहे, मग माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्या घरी माता लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून काय करायचं तर भगवान विष्णूंची उपासना करायची. जिथे पती असतात, जिथे भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे दक्षिणावर्ती शंख, कारण हे माता लक्ष्मीचे भाऊ मानले जातात, त्यामुळे दक्षिणावर्ती शंख तुम्ही या दिवशी आणू शकता. श्रीयंत्र आणू शकता, गजलक्ष्मी तुम्ही आणू शकता. तुम्ही या दिवशी पिवळ्या कवड्या खरेदी करू शकता. आता हे तुम्ही कुठूनही खरेदी करू शकता, अगदी तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तुम्ही तिथूनही खरेदी करू शकता. त्याची स्थापना तुम्ही देवघरात करू शकता. अगदी या दिवशी तुम्हाला स्थापना करून त्यांची पूजा करायची आहे. अशा अगदी साध्या आणि सोप्या तुम्हाला ज्या ज्या वस्तू आणणं शक्य आहे त्या त्या वस्तू तुम्ही आणू शकता. लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी या वस्तूंची खरेदी तुम्ही या दिवशी नक्की करू शकता. अगदी साधी आणि सोपी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.